नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, बीड जिल्हा पोलीस दल हे suresh kute आणि त्यांच्या कुटाण्यांना पाठीशी घालतंय का? तर निश्चितपणे घालतंय. एवढा मोठा पब्लिक क्राय असताना देखील अद्यापही यशवंत कुलकर्णी असतील, Archana kute असतील किंवा इतर डायरेक्टर असतील, हे का सापडत नाहीयेत? त्यांना फरार झाल्यापासून आजपर्यंत तपासासाठी किंवा त्यांच्या शोधासाठी पोलिसांनी काय एफर्ट्स घेतले हे पोलीस खुलेपणानं सांगायला तयार नाही. एक प्रकारे पोलीस गेल्या आठ नऊ महिन्यापासून कुटेंच्या प्रकरणामध्ये बघ्याची भूमिका घेत आहेत असा आरोप आता ठेवीदारांकडून केला जातोय आणि काही प्रमाणात त्यामध्ये सत्यता असल्याचं देखील दिसतंय. आज आम्ही पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांना एक प्रश्न विचारू इच्छितो आणि तो म्हणजे सुरेश कुटेंच्या ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या अपहार प्रकरणामध्ये अद्यापपर्यंत मकोका अंतर्गत म्हणजेच संघटित गुन्हेगारी कायद्याअंतर्गत गुन्हा का दाखल केला गेला नाही किंवा हे प्रकरण मकोका अंतर्गत सरकारच्या परवानगीसाठी का पाठवण्यात आलेलं नाही? आता पोलीस अधीक्षक किंवा त्यांचे लोक असंही सांगतील की आर्थिक गुन्ह्यामध्ये मकोका लागतो की नाही याबाबत आम्हाला अभ्यास करावा लागेल. तर आम्ही पोलीस अधीक्षकांना आणि सर्व प्रेक्षकांना, ठेवीदारांना एक गोष्ट सांगू इच्छितो की बीड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अर्थात डीसीसी बँक बीड प्रकरणामध्ये दोन हजार बारा ते दोन हजार सोळामध्ये डीसीसी बँकेमध्ये जे काही वेगवेगळे तीस ते चाळीस गुन्हे दाखल झाले, ज्यामध्ये अपहार हा जवळपास एकशे एक्केचाळीस ते एकशे पन्नास कोटीच्या घरात होता. म्हणजे कुटेंच्या तुलनेत दहा टक्के सुद्धा अपहार या डीसीसी बँकेत झालेला नव्हता. मात्र या प्रकरणात हायकोर्टाच्या निर्देशानुसार स्पेशल I जी यांची एस I T स्थापन करण्यात आली. विश्वास नांगरे पाटील हे त्याचे प्रमुख होते. त्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा मार्गदर्शनाखाली जिल्हा बँकेमध्ये जे काही अपहार झाला, जे काही बोगस लोन वाटप झालं, जे काही इलिगल लोन वाटप झालं, त्याचा तपास करण्यात आला आणि हे प्रकरण मकोका अंतर्गत विशेष न्यायालयाकडे वर्ग करण्यात आलं. या प्रकरणामध्ये म्हणजे दीडशे कोटीचा अपहार असताना डीसीसी बँकेत जर का मोका लागतो तर कुटेंच्या प्रकरणात जे प्रकरण तीन ते चार हजार कोटीच्या अपहाराचं आहे, मग या प्रकरणामध्ये का मकोका लागत नाही? पोलिसांनी त्या दृष्टीने कधी विचारच केला नाही का? आणि जर का केला नसेल तर हे पोलिसांचं कुटेंना सहकार्यच नाहीये का? या प्रश्नांची उत्तरं कधीतरी स्वतः नंदकुमार ठाकूर किंवा तपास अधिकारी गोल्डे हे कधीतरी येऊन ठेवीदारांना किंवा पत्रकारांना देणार आहेत का? तर बिलकुल देणार नाही. विशेष बाब म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणामध्ये त्या जिल्हा बँकेचे जे काही एकवीस बावीस डायरेक्टर होते, त्यासोबतच त्यांचे कुटुंबीय असतील, यांची प्रॉपर्टी देखील सीज करण्यात आली होती, अटॅच करण्यात आली होती. जे अधिकारी दोषी आढळले, जे कर्मचारी दोषी आढळले, त्यांच्यावर देखील मोका अंतर्गत केसेस चालवल्या गेल्या. दोन हजार तेवीसच्या फेब्रुवारीमध्ये शेवटचं पुरवणी चार्जशीट या प्रकरणामध्ये दाखल झालं आणि आता ही केस बीड कोर्टात सुरू आहे.
मग जर का एका प्रकरणामध्ये, एका आर्थिक अपहाराच्या प्रकरणामध्ये जर का मोका लागतो तर दुसऱ्या आर्थिक अपहाराच्या प्रकरणामध्ये मोका लावण्याचा प्रयत्न किंवा त्या दृष्टीने विचार बीड पोलीस कधी करणार आहेत? बीड पोलिसांना सुरेश कुटेंना अभय देऊन काय मिळवायचंय? म्हणजे अतिशय सर्वसामान्य हातावर पोट भरणाऱ्या माणसांनी स्वतःच्या कष्टाचे घामाचे पैसे हे विश्वासानं सुरेश कुटेंच्या ज्ञानराधा मल्टीस्टेटमध्ये ठेवले आणि त्यांनी त्या पैशावर चक्क दरोडा घातला. संघटित गुन्हेगारी कायदा अर्थात काय, तर एकापेक्षा अधिक लोकांनी एकाच प्रकारचा गुन्हा हा वेगवेगळ्या वेळी वेगवेगळ्या ठिकाणी जर का केला असेल तर त्याला संघटित गुन्हेगारी कायदा ही सोपी भाषा आहे. मग कुटेंनी काय केलेलं आहे, तर कुटेंचे त्रेपन्न शाखांचे जे त्रेपन्न मॅनेजर आहेत, तिथले जे कॅशियर आहेत, पासिंग ऑफिसर आहेत, त्यासोबतच कुटे यशवंत कुलकर्णी, Archana kute, त्यानंतर आशिष पाटोदेकर आणि त्यांचे इतर अकरा किंवा सतरा डायरेक्टर अशा जवळपास एकशे वीस ते एकशे तीस लोकांनी सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य व्यापारी असेल, उद्योजक असेल, सर्वसामान्य नोकरदार असेल किंवा इतरही पॉलिटिशियन्स असतील, यांच्या घरी जाऊन, त्यांच्या उद्योग प्रतिष्ठानवर जाऊन, त्यांच्या व्यावसायिक दुकानांवर जाऊन त्यांना कन्व्हिन्स करून जास्त व्याजाचं आमिष देऊन त्यांच्याकडून ठेवी कलेक्ट केलेल्या आहेत आणि हा ठेवीचा जो पैसा आहे तो व्याजानं किंवा कर्जानं वाटण्याच्या ऐवजी तो पैसा स्वतःच्या उद्योगासाठी इलिगली वापरलेला आहे. जवळपास तीन ते चार हजार कोटी रुपयांच्या ठेवी या कुटेंनी गायब केलेल्या आहेत. एक प्रकारे एकशे त्रेपन्न किंवा त्रेपन्न शाखांचे जे काही मॅनेजर असतील, त्रेपन्न कॅशियर असतील, म्हणजे एकशे सहा लोक, त्यानंतर अकरा किंवा एकवीस डायरेक्टर असतील, अर्थात एकशे वीस ते एकशे तीस लोक, त्यांचा सी ए ज्याने चुकीचे किंवा खोटे ऑडिट रिपोर्ट सादर केले त्या सी एवर देखील म्हणजे एकशे तीस लोकांवर हा संघटित गुन्हेगारी कायद्यानुसार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. या सगळ्या लोकांनी एकत्रितपणे लोकांच्या विश्वासावरच दरोडा घातलाय, लोकांची चक्क फसवणूक केलेली आहे आणि त्यामुळेच यामध्ये मोका लावणंच गरजेचं आहे. मोका लावल्यानंतर त्याचा फायदा काय होईल, तर मोकाचं एक स्पेशल कोर्ट आहे, या सगळ्या लोकांना या स्पेशल कोर्टासमोर हजर राहावं लागेल आणि जोपर्यंत केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत अंडर ट्रायल ही केस चालू शकते. म्हणजेच या सगळ्या लोकांना, जेवढे यामध्ये मॅनेजर असतील, कॅशियर असतील, डायरेक्टर असतील, या सगळ्या लोकांना अटक करून घेणं किंवा अटक करणं हे पोलिसांना क्रमप्राप्त राहील. आज पोलीस काय करतायत, तर आज पोलिसांनी फक्त कुटेंना आणि पाटोदकरला अटक केले, बाकी Archana kute मोकाट आहेत, यशवंत कुलकर्णी फरार आहेत, इतर डायरेक्टर हे देखील फरार आहेत, कर्मचारी फरार आहेत, मॅनेजर फरार आहेत. हे सगळे लोक आजही लोकांच्या पैशावर ऐशो आरामात जीवन जगतायत. लोक मात्र पायी पायीसाठी त्यांचे जे काही तळवे आहेत किंवा त्यांचे एडीचुटी हे रगडत आहेत. लोक या कुटेंकडं किंवा त्यांच्या लोकांकडं अक्षरशः भीक मागण्याची वेळ ठेवीदारांवर आलेली आहे. दहा दहा हजार रुपयासाठी सुद्धा अनेक लोकांचे मेडिकल इमर्जन्सी किंवा आपल्या मुलामुलींचे लग्न थांबलेले आहेत, शिक्षण थांबलेलं आहे. मग या सगळ्यामध्ये हा एवढा मोठा जर का पब्लिक क्राय असेल तर यामध्ये स्वतः नंदकुमार ठाकूर हे खाकी वर्दीचं इमान राखून कधीतरी जागे होणार आहेत का आणि ते यामध्ये मोकासारखा गुन्हा दाखल करावा किंवा मोका कायद्याअंतर्गत यांना शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार आहेत का, हा ठेवीदारांचा प्रश्न आहे. ठेवीदारांच्या कुठल्याही प्रश्नाला आजपर्यंत तरी बीडच्या पोलिसांनी दाद दिलेली नाही. आठ नऊ महिने बीडच्या पोलिसांनी कुटे अँड कंपनीचं किंवा कुटे अँड फॅमिलीचं संरक्षणच एक प्रकारे केलेलं आहे. अनेक गुन्हे या प्रकरणामध्ये अद्याप आजपर्यंत दाखल झालेले आहेत. जवळपास तीस पेक्षा अधिक गुन्ह्यांची संख्या झालेली आहे. येत्या काही दिवसात शंभर पर्यंत गुन्हे दाखल होतील आणि असं असतानाही धडधडीत दिसतंय, म्हणजे आमच्यासारख्या पत्रकारांना हे दिसतंय की हा संघटित गुन्हेगारी न केला गेलेला फ्रॉड आहे, ही संघटित गुन्हेगारीच आहे. मग असं असताना पोलिसांना या गोष्टीची जाणीव नाहीये का की पोलीस जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत, असा देखील सवाल आता निष्पन्न होतो आहे. एकूणच काय तर या प्रकरणामध्ये आता तरी पोलिसांनी किमान स्वतःची जी काही खाडे प्रकरणात आबरू गेलेली आहे ती जर का वाचवायची असेल तर या प्रकरणाचा तपास हा तातडीनं करणं गरजेचं आहे. मोका अंतर्गत हे प्रकरण घेतलं गेलं पाहिजे आणि मोका अंतर्गत या सगळ्या लोकांवर मोका लावून त्या अंतर्गत ते हायकोर्टामध्ये किंवा वरच्या कोर्टामध्ये ते दाखल झालं पाहिजे आणि मोकाच्या स्पेशल कोर्टामध्ये याची सुनावणी होईल यासाठी पोलिसांनी प्रयत्न केले पाहिजेत. तर आणि तरच Suresh kute, Archana kute, आशिष पाटोदेकर, यशवंत कुलकर्णी यांच्यासारख्या महाठगांना योग्य ती शिक्षा मिळू शकेल. अन्यथा हे प्रकरण अजूनही वर्षभर दोन वर्ष अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या कोर्टामध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये लांबत राहील. कुटे हे तारीखवर तारीख देतील आणि त्यानंतर या प्रकरणाचा लोकांनाही विसर पडेल. लोकांच्या घामाचा कष्टाचा जो पैसा आहे ना त्याचा तळतळाट हा कुटेंसोबतच तपासी अधिकाऱ्यांना देखील लागणार आहे. त्यामुळं किमान सत्सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून या पोलिसांनी, पोलीस अधीक्षकांनी आणि त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी या प्रकरणामध्ये मोका लावता येईल का याबाबत गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.